थोडेसे मनातले.
नमस्कार, मी सौ दीपाली कुलकर्णी, छत्रपती संभाजीनगर. आदरणीय सुभाषदादा तोंडोळकर ह्यांच्या थोडेसे मनातले ह्या यूट्यूब चॅनलसाठी त्यांचीच एक कथा सादर करते. एवढं सुद्धा. देव केवळ मंदिरांमध्ये पूजापाठ किंवा मूर्तीत नसतो, तर तो माणसाच्या वागणुकीत इतरांना मदत करण्यासाठी पुढे येणाऱ्या हातात असतो, अशा आशयाची ही अतिशय सुंदर कथा एवढं सुद्धा सादर करते. कालच चौथा श्रावणी सोमवारचा ठरवून केलेला उपवास झाला आणि लगेच लागून आलेला आजचा गोपाळकाला. आज सुट्टीचा दिवस असल्यानं जरा उशिराच उठलो. कृष्ण मंदिरात जायचं होतं म्हणून सगळं काही लगबगीनं आवरलं. तोपर्यंत सुनीतानं नैवेद्य म्हणून लाह्याचा दहीकाला करून दिला. कृष्णाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो प्रसाद म्हणून वाटायचा होता म्हणून मोठ्या पातेल्यात तो दहीकाला झाकून दिला होता. सोबत नैवेद्य दाखवण्यासाठी तांब्याभरून पाणीही दिलं होतं. मीही प्रसन्न मनानं खरं तर कधीपासून अनिरुद्ध विचारातच आत्ममग्न होतो. रस्त्यावर तशी गर्दी असतेच, त्यातच गोपाळकाला. कसं बसं वाढलेल्या लोकांच्या गर्दीतून वाट काढत भराभरा चालायला लागलो. एकाएकी समोर आलेला तो वृद्ध इसम हात पसरून खायला काहीतरी द्या असं खुणवायला लागला. भुकेनं व्याकुळ झालेला आणि कमालीचा तहानलेला तो जीव दोन घास वा दोन थेंब शोधताना दिसला. त्यानं मोठ्या आशेनं माझ्याकडे बघून मी पुढे जायला निघालेलो पाहून सु पाहून सुद्धा पुन्हा पुन्हा भूक लागल्याचं खुणेनं इशारा करून सांगणं माझ्या सहन करण्याच्या पलीकडे व्हायला लागलं. त्यावेळी त्याला दुर्लक्षित करून दोन पावलं पुढे जाणारा मी काय झालं कुणास ठाऊक, पण त्वरेनं मागं वळलो. माझ्या क्षणार्धात मागे वळून बघण्यानं त्याचे डोळेही आशेने चमकले. मीही कुठलाही मागचा पुढचा विचार न करता देवासाठी घेतलेल्या नैवेद्याचे पातेलं त्याच्या हातात सोपवलं. कमालीच्या गतीनं त्याची मूठ दहीकाला भरभरून त्याच्या मुखी जायला लागली. क्षणाक्षणाला त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलायला लागले. नैवेद्य दाखवण्यासाठी आणलेलं तांब्याभर पाणीही मी उत्स्फूर्तपणे त्याच्या हाती दिलं. आणलेलं पातेलं आणि तांब्या मी त्याच्याकडून घ्यायचं खरं तर विसरूनच गेलो, कारण त्याचं दहीकाला खाल्ल्यानंतर तितक्याच तत्परतेने तांब्यातील घटाघटा पाणी पिऊन झाल्यानंतर त्याच्याकडे बघतो तर काय, आत्मा तृप्त झाल्याचं त्याचं विलक्षण समृद्ध सुरकुतलेल्या चेहऱ्यावर मंद हास्य दिसलं.
आणि कुणास ठाऊक आणि कुणास ठाऊक पण मी कृष्ण मंदिरात न जाताही मला माझा कधीच न भेटलेला जगदीश भेटल्यासारखं वाटलं. आपसुकच मी काही कळायच्या आत उत्स्फूर्तपणे अगदी मनापासून त्या वृद्धासमोर रस्त्यावरच नतमस्तक झालो. आमच्या भोवती लोकांचा पडलेला गराडा बराचसा अचंबित झालेला दिसला आणि काही लोक म्हणाले सुद्धा, हा आता ठार वेडा झाला, याला देव देवळात असतो एवढं सुद्धा माहीत नाही. धन्यवाद.